एका बाईला जर दहा मिनिटं शांतपणे चहा पीत बसता आलं तर ती स्वतःला खूप नशीबवान समजते. का बरं? कारण तिच्यासाठी स्वतःसाठी वेळ काढणं एक luxury बनलंय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं बाईच्या कट्ट्यामध्ये. इथे आपण त्या गोष्टींबद्दल बोलतो ज्या गोष्टी बाया रोज अनुभवतात, पण त्याची चर्चा मात्र क्वचितच करतात. तर आजचा विषय आहे स्वतःसाठी वेळ काढणं हे बाईला luxury का वाटतं? सकाळी सूर्योदयाआधी उठून घरची जबाबदारी, मुलांची शाळा, नवऱ्याची तयारी आणि घर सांभाळणं, आणि त्यात जर ती वर्किंग वुमन असेल तर ऑफिसचं टेन्शन, ऑफिसच्या डेडलाईन्स आणि तिथलं प्रेशर. परत घरी येऊन घरचे कामं सुरू, कुकिंग करा, घर सांभाळा, घर स्वच्छ करा. या सगळ्यात तिचा वेळ कुठे आहे? एक पुस्तक वाचायला, आवडती गाणी ऐकायला, शांत बसून स्वतःशी बोलायला, इतकंसं करायचं गेलं तरी तिला अपराधी वाटतं. घरकाम बाकी आहे, मुलं बघायची आहे, सगळ्यांची काळजी घ्यायची आहे. या सगळ्यात ती स्वतःला मात्र विसरते. खरं सांगायचं तर स्वतःसाठी वेळ काढणं म्हणजे luxury नाही, तो तिचा हक्क आहे. जेव्हा ती स्वतःशी जोडली जाते तेव्हाच ती इतरांना पण प्रेम, साथ आणि हसू देऊ शकते. पण आपला समाज अजूनही बाईकडून सर्वांना द्या आणि स्वतःसाठी काहीही घेऊ नका अशी अपेक्षा ठेवतो, म्हणून ती स्वतःला नेहमी मागे ठेवते. पण हे बदलायला हवं. बाईलाही स्वतःसाठी वेळ काढणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तो तिचा स्वार्थीपणा नाही, तर ते तिचं अस्तित्व आहे. एक छोटंसं उदाहरण, जर एका बाईला दहा मिनिटं शांतपणे चहा प्यायला मिळालं तर तिचं मन ताजं होतं. हा छोटासा मी टाईम तिच्यासाठी बॅटरी रिचार्ज सारखा काम करतो. म्हणून स्वतःसाठी वेळ काढणं हे luxury नाही, तर तिच्यासाठी गरजेचं आहे, कारण ती सुद्धा महत्त्वाची आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या आई, बहिणीसोबत, मैत्रिणीसोबत, बायकोसोबत शेअर करा, कारण तिलाही कळलं पाहिजे की स्वतःसाठी काढलेला टाईम हा luxury नाही, तर तिचा हक्क आहे आणि तो खूप महत्त्वाचा आहे. परत भेटूया बाईच्या कट्ट्यावर. धन्यवाद.